केरलावरनं ऑर्डर येते बघा.
Rau's curry and fry.
तुला कालचाच दिलाय डोसा.
तो माणूसला माहित नाही डोसा कसा रेडी होते आणि याला व- कालची दिली.
आणि त्याच्यानंतर Uma बसून बापरे किती साऱ्या ऑर्डर्स घेतल्यात बघा. नमस्कार. बापरे, झोप पण नाही उडाली. तर काल आपण शंभर किलो मसाले बनवले. रात्रीचे दहा साडे दहा वाजले, कधी झोपून गेलो माहितीच नाही पडलं. आणि आज सकाळी सकाळी तुमचा दिवाळ्या गावातनं स्वागत करतोय. आज रविवारच्या ऑर्डर्स म्हणजे आपल्यासाठी खारघरवरनं, विक्रोलीचे आपले संजय सर, ठाण्यावरनं, कलव्यावरनं भरपूर सारे ऑर्डर्स आहेत. तर त्याचीच मासली घेण्यासाठी आपण दिवाळ्या गावामध्ये आलो आहे. तर आपण नेहमी तुम्हाला सांगतो, एक दिवस आधी तुम्ही आपल्याला ऑर्डर देण्याचा प्रयत्न करा, कारण आपण काही स्टोरेज वगैरे करून नाही ठेवत. जे काय मासलीची ऑर्डर असतील त्या सेम डे आपण दिवाळ्या गावात किंवा मुंबईच्या Fish मार्केटमध्ये जाऊन घेऊन येत असतो. आयुषाताई गुड मॉर्निंग. सर्व तयारी चालू आहे, आज रविवार आहे त्यांचं पण. आणि ते बघा भरपूर सारी मासली आणली आणि हे सर्व हॉटेलसाठी पॅकिंग करताना दिसतात बघा. तांब बघा कसले एकदम सुपर फ्रेश. काय कापतात? जिताडा. जिताडा आणि कलेट आपला फेमस ना. दिवाळे गावाचा जिताडा आणि कलेट नक्की ट्राय करा, नसेल केलं तरी. बघा एकदम ताजी ताजी जिवंतच जिताडी येतात इथे. आणि विनंती ताई पापलेट घेऊन आयुष्याताईच्या भाच्याच्या लग्नामध्ये नव्हती आली. हा हा म्हण म्हणून आयुष्याताई जापत नाही तिच्याशी.
थोडासा टुमका मारून गेली.
हे बघा टोमने मारते तिला, मार मार, जराशी जायलेली नाही, नुसता टुमका मारून गेली, दुसरा काय नाही केलं बघा. हा आणि प्रतिका ताई पूर्ण मिरवणूक मध्ये नाचत होते हे बघा. हा मजा आली ना, पण झाला ना व्यवस्थित सर्व?
मजा मामा बसला तेव्हा दिवशी जाम मजा येईल.
आमचे गावांचं मामा बघलं.
बाबा त्याच्यापेक्षा भारी नाही.
तर चिंबोऱ्याची पण आपल्याला ऑर्डर आहे, तीन चिंबोऱ्याची ऑर्डर आहे. तर भरपूर जण आपल्याला नंतर फोन करतात की चिंबोरी आहेत काय भरलेली. तर सोपं टास्क नाही आहे हा चिंबोरी भरलेली घेऊन येण्याचा. जेवढी मिळतील तेवढी आपण आणण्याचा प्रयत्न करतोय बघा. आज दोन एक्स्ट्रा घेऊन चाललोय, कोणच्या नशिबात आहेत ते बघूया. ह्यांना भरलेली सगळे बघा, सर्व फिमेल आणि डुक्के एकदम छोटे असतात हा फिमेलचे, पण आतमधले अंडा आणि बाव असतो, त्याच खाण्याची मजा असते बघा. चला मार्केटमधनं मासली घेऊन आलोय. आणि बघा आई आली. आया बरंच ना, काल पण आली होती मसाला बनवायला. तुला कालचाच दिलाय डोसा वरलेला.
ए उरलेलं नाही, आता बनवलं मी.
हे बघा काल तिचा उपास होता बिचारीचा, तर तिने डोसा नाही दिला, तर आज उरलेला डोसा दिलाय.
तिने काल मला बोललेली माझ्यासाठी ठेव पीठ, पीठ ठेवतात.
काय
यो माणूसला माहित नाही डोसा कसा रेडी होते आणि याला व- कालची दिली. पाच मिनिटं आता ठेवू नाही शकत, तेवढा गरम थंड होतात माये.
आई मना बोलली असतीस काहीतरी घेऊन आलो असतो तुला, इडली सांबार काय.
गरम आहे की नाही?
मग गरम काय, कालचा डोसा गरम करून देता येते.
हो.
काय मनाचं वाईट वाटला. आता तुझ्यासाठी मी टोमॅटो ऑमलेट बनवते तो.
तो असंच बोलते हा, काय त्याला टोमॅटो ऑमलेट सोड, त्याला नॉर्मल ऑमलेट पण येत नाही.
त्याला पाणी पण गरम करता येत नाही म्हणून गिझर लावलाय बघा.
हा तेच बोल.
खा आहे तू खा, कालचा डोसा खा.
कालचा डोसा, कालचा डोसा क्यों बोल
तर भांडणं लावून आलोय मी दोघींची. आणि इथे बघा कोळंबी आणि आपल्याला कोळंबी मसाला आहे, त्यासाठी टायनी कोळंबी पण घेऊन आलोय. आणि पापलेट एक नंबर भेटलीत आज सफेद पाण्याची, खुश होणार मंडळी. आणि ही बघा जवला कोलिम, कोलिम बनताना दिसते इकडे.
मेरा वो
केरळ केरलावरनं ऑर्डर येते बघा आपल्याला.
Ah, Rau's curry and fry.
हा
Raus curry and fry.
Rawas curry and fry. हा ताजा चाहिए ना कि फ्रिज वाला?
Veg biryani, sabudana vada,
misal pav,
pav bhaji, pav masala.
Misal pav नहीं चाहिए?
नाही नाही.
हाँ पाव भाजी तो मैं ही खाऊंगा.
पाव
ओके.
पाव मसाला, वो मसाला पाव.
केरळवरनं फोन आलाय उमाच्या आईचा, रावसची ऑर्डर दिली बघा, रावस.
हॅलो हॅलो परा. हा कोरेंड ऑर्डर, कोरेंड
हा कोरिंडर, कोरिंडर पाहिजे तिला, कोरिंडर. हे बघ मल्याळम मध्ये आता बोलेल तिच्या भाषेन हाशी.
कोरेंड. अश्विनीडा अम्मा, अश्विनीडा अम्मा and Prachiti. What is this?
काय ऑर्डर आहे? रावस.
को कोथिंबीर वडी नाही, कोरे उंड ऑर्डर मतलब बहुत है क्या ऑर्डर.
हा हा आता रावस पाठवू ना?
हा तिला रावस करी, रावस फ्राय आणि एक पावभाजी.
पावभाजी नाही भेटत. हम्म.
साबुदाणा वडा जे तू नाही खाणार.
आहे पावभाजी बनवता येते तुला?
मग
केरळ वर्षी ऑर्डर आली आपल्याला.
बनवू आपण.
हा बनवू नाही पावभाजी बनव मग. चला सर्व ऑर्डर पूर्ण झाल्यात. थोड्या लांब लांबच्या ऑर्डर होत्या, थोडी गडबड होती. इथं बघताय तुम्ही Uma बसली जेवायला आणि आई पण बसल्यात. काय खाता हो? चिकन का कोलिम घेतलास तुम्ही?
चिकन, चिंबोऱ्याचा आंबाट, कोलिम, कोलबी, बघ काय काय.
बापरे, चिकन, चिंबोऱ्याचा आंबाट, कोलिम, कोलबी.
आणि नवीन
हा आणि ही आमची नवीन कुक आहे प्रचितीताई, तिने काहीतरी कोळंबी तंदुरी केली, ती खाऊन बघूया आपण कशी लागते ती. कोळंबी तंदुरी.
येत ना.
हम्म म्हणजे तंदुरीचं आपल्या जवळ साहित्य नसताना त्यांनी तंदुरी बनवली आणि छान टेस्ट आहे, एकदम बऱ्यापैकी टेस्ट आहे.
हा हा मस्त आहे.
तर तुम्हाला पण इच्छा असेल कोळंबी तंदुरी ऑर्डर करायची आपल्याकडनं, होईल ना? त्याची ती किती टाइम लागते बनायला?
हो. आपले आपल्याकडे जर ग्रिल असेल तर मग लगेच बनल. हम्म, मस्त.
लगेच बनेल. हा, पण तुम्ही एक दिवस आधी ऑर्डर दिली तर आम्ही कोळंबी तंदुरीची पण ऑर्डर घेऊ शकतोय. बघा, छान आहे कोळंबी तंदुरी चिकन सुक्का भाकरी सोबत.
मग
या आता सर्वांनी जेवायला. नाही झालं ना रविवारच्या ऑर्डरी, आता या सर्वांनी जेवूया.
मस्त आहे. हम्म, जेवायला या.
चला, जास्त आपल्याला ऑर्डर्समुळे व्हिडिओ काय शूट करता नाही आले, पण त्या दिवशी जेव्हा आपला व्हिडिओ पडला मसाले मेकिंगचा आणि त्याच्यानंतरची संध्याकाळ जी होती, मी तर इकडे गेलो होतो. कुठे Uma?
बॉम्बे.
हा, ट्रॉम्बेला गेलो होतो साखरपुड्याची शूटिंगला. पण Uma एकटी बसून या सर्व ऑर्डर्स घेतल्या. बापरे, मी जेव्हा गेलो होतो तेव्हा फक्त चार किलोची ऑर्डर होती, त्याच्यामध्ये पण दोन सरांनी दोन दोन किलो मागवले होते, म्हणजे मी दोनच ऑर्डर घेतल्या होत्या. आणि त्याच्यानंतर Uma बसून बापरे किती साऱ्या ऑर्डर्स घेतल्यात बघा.
आता आहे ना अजून तीन आहे,
Hats off to you, good job. अजून अच्छा, अजून भरायच्या बाकी आहेत काय?
पाठीमागे पण लटकते. हा आणि आहे पण थकलो मी.
हां, <laughs> अजून भरायच्या ऑर्डर्स, अजून मसाले भरायचे बाकी आहेत. आणखी एक तलोजावरनं मॅडम आहेत, कृतिका मॅडम, त्यांनी पण आपल्याला ऑर्डर दिलेली आहे मसाला pickle, prawns pickle, tuna पिकलची.
येणार आहे.
त्यांना पण त्यांचे मिस्टर येणार आहेत आपल्या बेलापूरला, त्यांना पण द्यायचे आहे.
हम्म,
ओके, तर अजून आपला ऑफर सुरू आहे, एक के जी मसाल्यावरती, एक के जी सोड्यांवरती आणि एक के जी हल्दीवरती आणि एक के जी गरम मसाल्यावरती फ्री डिलिव्हरी.
आणि एक के जी गरम मसाल्यावरती फ्री डिलिव्हरी आहे.
हल्दीमध्ये आम्हाला परवडत नाही, पण आम्ही आता म्हटलंय, पण ते आता आपल्याला करावंच लागेल.
हा, पण आज ये महिन्यातच असणार ना?
ओके, हां हा हे महिन्यात किंवा हा मसाला स्टॉक संपेपर्यंत असणार. तर लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करायची इच्छा असेल तर नक्की करा, कारण एवढा स्वस्त विथ फ्री डिलिव्हरी आणि चांगल्या क्वालिटीचा मसाला तुम्हाला कुठेच भेटणार नाही.
बरोबर.
बरोबर ना Uma? आता पाच वाजलेत, सर्व पॅकिंग झाली आपली, आता जाऊया सर्व घेऊन. Okay, thank you, good job, very good. हे काय प्रॉन्स पिकल खातेस?
नाही.
चलो रे डोली उठावलो सामान, प्रिया मिलन की रुत आली. चला, Uma जशी रागवून जाते घर सोडून, तशी कपडे भरते, तसे आपण डिलिव्हरीचे हे प्रोडक्ट भरूया.
भर फटाफट, स्लो मोशन. बघ मला मी फटाफट फटाफट काम केलं बघ सर्व.
तू रागामध्ये असलीस ना, बायको रागामध्ये असली की ती भांडी आपटत आणि फटाफट फटाफट कामं करते.
मी रागामध्ये नाही, मी खुश आहे.
मी पण खुशीतच भरलाय हे सर्व, कारण आपली मंडळीनी आपला मसाला एकदम आपल्या घरगुती मसाला त्यांच्यासाठी मागवलाय.
पहिला आठव काय बोलायचं आहे ते.
आठवता नाही. घराच्या बाजूला काम चालू आहे, एक दोन महिना झालं, त्याच्यामुळे आवाज काही येत नाही.
आवाज ये.
चला चला पटापट पटापट पटापट. हे सगळं फ्री डिलिव्हरी आहे ना?
हा दे, फ्री डिलिव्हरीसाठी दे.
ये सब फ्री डिलिव्हरी आहे, म्हणून मी इथे लिहिलंय.
बॅग दे.
हा ये बघ, एफ डी एफ डी करायला जाऊ नको.
हा हा.
आणि बॅग पण बरोबर माझंच बॅग घेऊन जाते. <laughs> गोणी घेऊन जा, असा मोठा गोणी आणि डोक्यात ठेवून जा, काम कर काहीतरी. अश्विनीची आई कशी बोलते, आम्हीच काम करू तू पण कर. काहीही बोलत नाही.
एवढं सामान कसं जाणार?
घुसू नको जास्त. तिसरा पिशवी एक जणला घेऊन जा ना, इथे बघ एक जण बसलीये, हिला घेऊन जा.
जेनजी आहे,
ती काय जेन्झी आणि तो
जेनजी. मेनजी कामं करते ती, मेनजी.
आणि तो
जी मेन असतील ती.
आता याला काय करायचं? तुझं खरं सोडून चाललंय काय बॅग? तुला दुसरी तिसरी एक बॅग देऊ? हा अजून एक बॅग आहे माझ्याकडे, देऊ? बघा मंडळी
ते खरोखर लागेल तीन तीन बर्गर.
खूप काम करते बिचारा. थांब तुला ना झूम आउट करून दाखवते. ओ रेडी? आणि यो अजून एक बॅग आहे.
यो यो हनी सिंग.
बाय.